नमस्कार, मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
वक्तृत्व स्पर्धेतून व्यक्तीमत्व विकास - शरद लाड. कुंडल येथे क्रांतिअग्रणी वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन. कुंडल येथील क्रांतिअग्रणी डॉक्टर GD. बापू लाड महाविद्यालयामध्ये आजपासून क्रांतिअग्रणी वक्तृत्व स्पर्धेस प्रारंभ झाला आहे. या स्पर्धेचे उद्घाटन प्रसिद्ध व्याख्यात्या प्राध्यापिका कविता म्हेत्रे यांच्या हस्ते व आमदार अरुण लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी उपस्थित स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर RS Dubal, स्पर्धेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर धनंजय कुमार होनमाने, प्राध्यापक डॉक्टर धनंजय होनमाने, डॉक्टर प्रवीण कुमार लुपणे, प्राध्यापिका भारती सुतार, धनश्री माने आदी उपस्थित होते. अलिशा मोहिते यांनी सूत्रसंचालन केले. भारतीय स्वातंत्र्य लढा यशस्वी होण्यासाठी जशी सशस्त्र क्रांती गरजेची होती, तितकीच प्रबोधनाची चळवळही मोलाची होती. त्यामुळेच ही चळवळ यशस्वी झाली. सातारच्या प्रति सरकारची चळवळ याच आधारे यशस्वी झाली. क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडे, क्रांती अग्रणी डॉक्टर GD. Bapu Lad, captain Ramchandra Lad, शाहीर शंकरराव निकम यांच्यासह हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी सशस्त्र लढ्याबरोबरच प्रबोधनाची चळवळही राबवली. आणि म्हणून समाजव्यवस्थेमध्ये बदल घडवायचा असेल तर प्रबोधन महत्त्वाचे असल्याने समाजाच्या प्रबोधनासाठी वक्तृत्व कौशल्य आत्मसात करणे हे आजच्या युवा पिढीसाठी आवश्यक असल्याने त्यांच्या वैचारिक अभिव्यक्तीला व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने क्रांतिअग्रणी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा कुंडल येथे महाविद्यालयामध्ये सुरू असून या स्पर्धेसाठीचे विषय असे आहेत. 1. स्वातंत्र्य युद्धानं तुम्ही पुन्हा जन्माला या. 2. प्रज्ञावंतांचे राष्ट्रप्रती उत्तरदायित्व. 3. खरंच सोनं पांघरून चिंध्या विकणाऱ्यांची संख्या वाढतीये. 4. रंग. 5. धर्माचे राजकारण आणि राजकारणाचा धर्म. 6. संत कबीर भारताचा सामाजिक नायक. आणि 7. आदर्श आणि तरुणाई असे विषय असून ही स्पर्धा पदवी, पदव्युत्तर व ज्युनियर या दोन विभागात सुरू असून पदवी पदव्युत्तर गटासाठी अनुक्रमे पहिल्या 5 नंबर 15, 13, 9, 7 व 5000 रुपये व सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, तर उत्तेजनार्थ 3 व 2000 अशी बक्षिसे आहेत. तर ज्युनियरसाठी पहिल्या 5 क्रमांकांसाठी अनुक्रमे 9, 7, 5, 3 व 2000 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, तर उत्तेजनासाठी 1000 व प्रमाणपत्र अशी बक्षिसे आहेत.
आणि सतत काहीतरी नवीन द्यायची या स्पर्धेची भूमिका माननीय होनमाने सर आणि त्यांच्या सगळ्या प्राध्यापकांची असते आणि त्याला आम्ही फक्त सपोर्ट केला, तुम्ही फक्त पुढं व्हा आणि कुठल्याही स्पर्धकाला ही क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धेचं हे व्यासपीठ एक नवीन ओळख तयार करून देईल, नवीन जो स्पर्धक आहे त्याला एक चांगली दिशा देईल, जो मुरलेला स्पर्धक आहे त्याला चांगली ओळख करून देईल आणि त्या निमित्तानं या स्पर्धेच्या निमित्तानं तो समाजात चांगल्या पद्धतीनं एखादी प्रबोधनाची चळवळ, प्रबोधनाचं एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं तयार होईल. खरं म्हणलं तर या स्पर्धेला क्रांतिअग्रणी डॉक्टर GD बापूंचं नाव आहे, त्यामुळं आम्हाला त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांच्या विचाराच्या निमित्तानं त्यांच्या दिशेनं ही स्पर्धा निश्चितपणानं कार्यरत ठेवावी लागते.